1 गुण, दुसरा गट 3 गुण, तिसरा गट 4 गुण, चौथा गट 3 गुण, पाचवा गट 2 गुण, सहावा गट 2 गुण, सातवा गट पण 2 गुण.
सातवा गट पण 2 गुण. आता प्रश्न पाचवा राहील आपला शेवटचा प्रश्न. कोणत्या राज्यात आहे? मीना आदिवासी जमात कोणत्या राज्यात आहे? 1 महाराष्ट्र, 2 राजस्थान, 3 बिहार, 4 पश्चिम बंगाल.
याला ऑप्शन नको पाहिजे शेवटी याला.
राजस्थान.
उत्तर बरोबर आहे सर. पुढचा प्रश्न, कोरकू जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? कोरकू जिल्ह्याचं नाव सांगायचं आहे. पर्याय 1 नाशिक, 2 अमरावती, 3 नंदुरबार, 4 ठाणे. चुकलेलं आहे उत्तर. नेक्स्ट. पुढचा प्रश्न प्रदीप तुमच्यासाठी. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था कुठे आहे? आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था कुठे आहे? त्याला TRTI म्हणतात इंग्रजीमध्ये. 1 नाशिक, 2 पुणे, 3 नागपूर, 4 ठाणे. आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था ज्याच्याने, उत्तर बरोबर आहे. गोदावरी परुळेकर. गोदावरी परुळेकर या आदिवासी समाजसेविकेने कोणत्या जमातीचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला? गोदावरी परुळेकर यांनी कोणत्या जमातीचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला? प्रश्न 1, आपले पर्याय 1 गोंड, 2 कातकरी, 3 वारली, 4 कोकणा. चुकलेलं आहे उत्तर. तुमच्यासाठी तुषार प्रश्न, भारतात कोणत्या आदिवासी जमातीचे लोक सर्वात जास्त आहेत? भारतात कोणत्या आदिवासी जमातीचे लोक सर्वात जास्त आहेत? पर्याय 1 गोंड, 2 भिल्ल, 3 कोलाम, 4 कातकरी. उत्तर बरोबर आहे सर.
पुढचा प्रश्न कविता तुमच्यासाठी. साठी प्रश्न, आदिवासींमध्ये खालीलपैकी कोण जादू करतात? आदिवासींमध्ये खालीलपैकी कोण जादू करतात? जादूगार पर्याय 1, पर्याय 2 भगत, पर्याय 3 पावरकर. तीनच पर्याय आहेत. बोलायचं नाही, बघायचं नाही.
वेळ आहे पण चर्चा करा.
चुकलेलं आहे उत्तर. शेवटचा प्रश्न पूजा तुमच्यासाठी आता. सर, बेरीज करून ठेवा बरं का. प्रश्न कमी पडून गेले आपले हो. हाच आहे. रिपीट प्रश्न होतील काय काय. कोणत्या आदिवासी जिल्ह्यात नक्षलवादाची समस्या आहे? पर्याय 1 नाशिक, 2 ठाणे, 3 गडचिरोली, 4 अमरावती. नक्षलवादाची समस्या असणारा आदिवासी जिल्हा कोणता?
अमरावती.
चुकलेला आहे सर. 5 राऊंड झाले. समान गुण आहेत का कुणाला? कुणालाच नाही. सगळ्यात जास्त गुण कुणाला आहेत? नंबर 3च्या गटाचं सगळ्या विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजून अभिनंदन करायचं आहे. अमोल आणि प्रदीप यांना किती तारखेला सर? 5 तारखेला कनाशीला प्रश्न मंजुषेला जायचं आहे. तुम्ही.
त्यांना ना.